चॅनल शारदा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर आज म्हटलं नाश्त्याला काय बनवा, तर आज मी नाश्त्याला बनवणार आहे गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे. तर मी काय बनवणार आहे तुम्ही ब्लॉगमध्ये नक्की बघा आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की करून बघा.
तर सर्वात अगोदर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी अंदाजेच घेतलेलं आहे, तुम्ही एक किंवा दोन वाटी घेऊ शकता, म्हणजे जेवढ्या लोकांसाठी करायचं आहे तेवढं. तर इथं मी अंदाजेच घेतलेलं आहे पीठ. आता ते मी भाजून घेणार आहे अगोदर आणि कमी गॅसचा जो फ्लेम आहे तो कमी ठेवायचा आणि मस्त भाजून घ्यायचं कमी पावरवर, कारण थोडा वेळ लागेल, पण जेव्हा कमी पावरवर भाजाल तेव्हाच तो चांगला येईल, ukadfendi चांगली येईल आपली. कारण कणिक जे आहे जर फुल पावर लवकर जळून जाईल, म्हणून कमी पावरमध्ये बा मस्त भाजून घ्यायची आणि त्याला लालसर कलर आला आणि त्याचा सुगंध सु सुद्धा खूप छान येतो. तर सुगंध आला आणि लालसर असं आपलं पीठ झालं गव्हाचं की बघा लालसर असं पीठ झालेलं आहे, तर काढून घ्यायचं. मग त्याच्यानंतर मी आता याला देणार आहे फोडणी. तर त्याच्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे मोहरी, थोडंसं जिरं, ते होऊ देते अगोदर. तर बघा तेलामध्ये छान असं होऊन राहिलेलं आहे. आता मी कढीपत्ता टाकला. आता लगेचच हिरवी मिरची टाकून राहिलेली आहे आणि हिरवी मिरची आता थोड्या वेळ मी होऊ देणार आहे. आणि एक साईड माझं पा पाणी जे गरम झालेलं होतं तर मी गॅस बंद केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग मिरची झाली होती हिरवी मिरची, तर आता मी कांदा टाकत आहे. कांद्याला पण थोडंसं होऊ देणार आहे. कांदा झाला आपला तर लगेचच मी त्याच्यामध्ये टाकत आहे अर्धा चम्मच हळद टाकत आहे आणि एक चम्मच नमक टाकलेलं आहे. आता मी हे होऊ देते आणि कांदा झाला की मग मी त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मेथी होती चिरलेली, तर मग ते सुद्धा टाकून दिली. तुम्ही टमाटर असलं तर टमाटरसुद्धा टाकू शकता. तर आता मी हे तेलात होऊ देते आणि त्याच्यानंतर मग तर आपलं कांदा जो आहे झालेला आहे, हिरवी मिरची कांदा. आता मी याच्यामध्ये जे पीठ होतं गव्हाचं ते टाकून देणार आहे आणि दोन मिनटं याच्यामध्ये पूर्ण एकजीव होईपर्यंत भाजून घेणार आहे. थोडंसं अगोदरच भाजलेलं आहे त्याच्यामुळे आपल्याला जास्त भाजावं लागत नाही. तर मी आता दोन मिनटं याला होऊ देते, थोडंसं मिक्स मिक्स करून घेते, त्याच्यामुळे सर्व त्याला तिखट मीठ जे आहे ते लागून जाणार. तर बघा असे मी ते पूर्ण मिक्स करून घेत आहे गव्हाचं पीठ. आणि एक साईड माझं जे गरम पाणी आहे ते तयार आहे. याच्यामध्ये थंड पाणी नाही टाकायचं, गरमच पाणी टाकायचं, त्याच्यामुळे मग आपली जे ukadfendi आहे ती मोकळी अशी येणार आहे. तर बघा एकजीव झालेलं आहे पीठ. आता मी याच्यामध्ये गरम पाणी घेणार आहे आणि गरम पाणी जे आहे मी एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं टाकणार आहे. तर आता मी थोडंसं गरम पाणी थोडं थोडं करून टाकायचं, नाही तर मग एकदम जर टाकसान तर मग त्याचे गोळे तयार होतील आणि पेंड होईल तो, म्हणून तसं नाही करायचं, थोडं थोडं टाकायचं आणि चम्मच फिरून घ्यायचा. तर आपली अशी मोकळी अशी ukadfendi तयार होईल. तर मी ते आता थोडं थोडं पाणी टाकत आहे आणि गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी नाही घ्यायचं. तर हलकं गरम करायचं पाणी आणि त्याच्यानंतर मग भाजणं झाल्यानंतर आपलं असं तुम्ही थोडं थोडं पाणी त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि फिरवत राहायचं. तर इकडे आपली छान अशी ukadfendi तयार आहे. बघा छान असा कलर आलेला आहे आणि मोकळी अशी झालेली आहे. कारण गरम पाणी जे आहे थोडं थोडं टाकलं ना तर मोकळीच येते, एकदम पाणी कधीच नाही टाकायचं. तर आता मी ते प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर हे ukadfendi नाश्त्यामध्ये गरमागरमच खायला खूप छान लागते. तर मी त्या प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि नंतर तुम्हाला सांगते की हे टेस्टला कशी झाली आणि कशी आली. वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर बघा छान दिसायला किती छान दिसत आहे.
तर आज मी बनवलेली आहे गव्हाच्या पिठाची ukadfendi. बघा खूप छान अशी झालेली आहे, मोकळी आलेली आहे. जेव्हा घरामध्ये आपल्याला काही सुचत नाही नाश्त्याला काय करावं, तर मग तुम्ही अशा प्रकारे गव्हाचं पीठ तर सर्वांच्याच घरी असते ना, तर अशा प्रकारे तुम्ही ukadfendi करू शकता आणि खायला खूप टेस्टी लागते. नाश्त्यामध्ये तुम्ही असा नाश्ता करू शकता. तर आज मी ukadfendi बनवलेली आहे. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की ट्राय करा आणि कशी लागते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजची आमची ukadfendi खूप चांगली झालेली आहे, मस्त झालेली आहे.
तर बघा छान अशी ukadfendi माझी आज तयार आहे. तुम्ही मस्त कांदा, कच्चा कांदा कापलेला आणि निंबू टाकून खाल्लं ना, याला आणखी अशी चव येणार आहे आणि खूप चांगली अशी लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कसं वाटले नक्की सांगा.